मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या वाचाळ वीरांवर कडक कायदेशीर कारवाई करण्याची मागणी राष्ट्रीय काँग्रेसच्या शिष्टमंडळाने म्हसवड पोलीस स्टेशनकडे केली आहे. याबाबतचे लेखी निवेदन राष्ट्रीय काँग्रेसच्या शिष्टमंडळाने म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांना दिले आहे. यावेळी प्रदेश किसान काँग्रेसचे उपाध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, म्हसवड शहर काँग्रेसचे अध्यक्ष विकास गोंजारी, माजी सभापती आणि जिल्हा एस सी विभागाचे उपाध्यक्ष विजय बनसोडे, जिल्हा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष डॉक्टर सागर सावंत, माण तालुका युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष पंकज पोळ, युवक काँग्रेसचे दाऊद मुल्ला, ज्येष्ठ नेते अरुण बनसोडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. आज देशात आणि महाराष्ट्रात लोकशाही धोक्यात आली आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली घटना आणि संविधान संपवण्याचा कुटील डाव भाजप आणि शिंदे गटाने चालवलेला आहे. अमेरिकेतील जॉर्ज टाऊन येथे राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत व्यक्त केलेल्या वाक्याचा विपर्यास करून तसेच मोडतोड करून भाजप आणि मित्रपक्षाचे वाचाळवीर समाज भडकविण्याचे आणि जातीय तेढ निर्माण करण्याचे कुटील कारस्थान करीत आहेत. खोटं बोल पण रेटून बोल ही सत्ताधाऱ्यांची प्रवृत्ती फोफावत चालली आहे. वाचाळवीर आमदार संजय गायकवाड, खासदार अनिल बोंडे यांनी काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देऊन त्यासाठी रोख बक्षीस जाहीर केले आहे. या प्रकारामुळे महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आली असून सदर घटनेचा काँग्रेसतर्फे ठिकठिकाणीच्या आंदोलनाच्या माध्यमातून निषेध करण्यात येत असल्याचे निवेदनात म्हटलं आहे. या प्रकरणी संबंधित वाचाळवीरांवर कडक कारवाई करावी, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल, असा इशारा लेखी निवेदनाद्वारे प्राध्यापक विश्वंभर बाबर आणि त्यांच्या सहकारी पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.